नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यावेळी सुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणते झाड घरामध्ये लावू नये? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, पिंपळाचे झाड, वडाचे झाड किंवा पपईचे झाड घरामध्ये लावू नये असे म्हटले जाते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, वरीलपैकी सर्व. हे झाडे घरांच्या बाहेर म्हणजे मोकळ्या जागेमध्ये किंवा शेतामध्ये लावायला हवेत. दुसरा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त कोणत्या पिकाचे उत्पादन घेतले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, तांदूळ. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये तांदूळ या पिकाचे उत्पादन सर्वात जास्त घेतले जाते. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात हुंडा घेतल्यावर शिक्षा दिली जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, इटली. मित्रांनो, इटली या देशामध्ये हुंडाबंदी कायदा खूप सक्त आहे. त्यामुळे त्या ठिकाणी हुंडा घेताना पकडल्यावर खूप मोठी शिक्षा दिली जाते, अजन्मठेप त्या ठिकाणी होऊ शकते. चौथा प्रश्न आहे, चॉकलेट खाल्ल्यावर कोणता प्राणी मरू शकतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, उंदीर. मित्रांनो, चॉकलेट खाल्ल्याने उंदीर मरू शकतो. जेव्हा एखादी चॉकलेट कुठे पडलेली असेल आणि जर ती उंदराने खाल्ली तर त्या उंदराचा मृत्यू होऊ शकतो. पाचवा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याची शेपूट कापल्यावर परत उगवते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, पाल. मित्रांनो, पाल हा एक असा प्राणी आहे की त्या प्राण्याची शेपूट कापल्यावर ती परत उगवते. सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील लोक केळीच्या पानावर जेवण करतात? या प्रश्नाचं सुद्धा उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, तमिळनाडू, केरळ, तेलंगणा, आंध्र प्रदेश हे जे दक्षिणेतील राज्य आहेत या राज्यांमध्ये सरासर लोक केळीच्या पानांवरती जेवण जास्त करतात. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर 4, वरीलपैकी सर्व. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशात भीक मागितल्यावर शिक्षा दिली जाते?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 इंग्लंड. मित्रांनो, इंग्लंड या देशामध्ये भीक मागितल्यावर शिक्षा दिली जाते. रस्त्यावर बसून भीक मागणे हे त्यांच्या कायद्यांच्या विरोधात आहे, त्यामुळे त्या ठिकाणी भीक मागणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि भीक मागताना पकडल्यावर शिक्षा दिली जाते. तर मित्रांनो, आठवा प्रश्न आहे, इंदोर हा जिल्हा भारतातील कोणत्या राज्यात येतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 मध्य प्रदेश. मित्रांनो, इंदोर हा जिल्हा भारतातील मध्य प्रदेश या राज्यामध्ये येतो. नववा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, महाराष्ट्राचे सध्याचे गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि ते किती दिवस राहतील ते काही सांगता येत नाही. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, पुढचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण असतील या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.